नमस्कार, मी करण सावंत, सडेगोडवळे गावात राहतो आणि इयत्ता 9वीमध्ये शिकतो. तर आज मी बनवला आहे किल्ले सिंहगड आणि हा किल्ला 1647मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांकडे होता. त्यानंतर 1665मध्ये हा किल्ला महाराजांना पुरंदरच्या तहात द्यावा लागला, तो मुघलांकडे दिला आणि 1670मध्ये हा किल्ला परत घेण्यासाठी महाराजांनी मोहीम आखली आणि तेव्हा तानाजी मालुसरे हे आपल्या मुलाचे म्हणजे लग्नाचे निमंत्रण झाडण्यासाठी महाराजांकडे आले आणि तेव्हा त्यांनी पाहिले तर महाराज कोंढाणा घ्यायची तयारी करत होते. तर तेव्हा तानाजी मालुसरे आले आणि ते म्हणाले, महाराज हा किल्ला मीच घेणार. आणि ते म्हणाले, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, म्हणून ते मोहिमेला निघाले आणि त्यांच्यासोबत शेलार मामा आणि त्यांचे भाऊ सूर्याजी मालुसरे हे होते आणि त्यांच्यासोबत 500 मावळे होते. ते घेऊन ते इथे द्रोणागिरीच्या कड्यावरती आले आणि त्यानंतर त्यांना घोरपडे बंधू आणि दोरीच्या साहाय्याने ते वर आले आणि किल्ल्यावरती आक्रमण झाडले. आणि तेव्हा या किल्ल्याचा किल्लेदार होता उदयभान राठोड आणि त्याच्यावरती हल्ला झाडला. तेव्हा मग म्हणजे मोठे युद्ध झाले आणि तेव्हा लढता लढता तानाजी मालुसरे यांच्या हातातली ढाल तुटली आणि त्यांच्या हातात तलवार घुसली. तेव्हा त्यांनी आपल्या गळ्यातील म्हणजे कमरेवरचा शेला घेतला आणि हाताला बांधला आणि तरी पण त्या उदयभान राठोडला मारले, म्हणजे त्याला संपवले आणि त्यानंतर तेही वीरमरण पावले. त्यानंतर सूर्याजी मालुसरे यांनी इथे झुंजार माचीवरती जाऊन झुंजार माची पेटवली. तेव्हा महाराजांना कळाले की गड आला. तेव्हा महाराज या गडावरती आले आणि पाहिले तर तेव्हा त्यांच्या मुखातून एक उच्चार आला, तो म्हणजे गड आला पण माझा सिंह गेला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव सिंहगड असे ठेवले आणि त्यानंतर या किल्ल्याचे किल्लेदार म्हणून सूर्याजी मालुसरे म्हणजे तानाजी मालुसरे यांचा सख्खा भाऊ यांना नेमले. आणि बघू शकताय हा किल्ला. जय शिवराय. गडाच्या पायथ्याशी डोणजे हे गाव आहे आणि त्या गावाहून वर आल्यावरती आपल्याला पुणे दरवाजा मिळतो आणि पुणे दरवाजा हे 3 आहेत, 1 2 3. त्यानंतर आपण वर गेल्यावरती इथे बघू शकताय, इथे राम टाके, गणेश टाके म्हणजे पाण्याचे टाके होत्या. त्यानंतर इथे बुजलेले टाके आहे. त्यानंतर ही खंदकडा आणि ही बुरुज आहेत 3. त्यानंतर आपण त्या साईडला जाऊया कल्याण दरवाजाकडे. म्हणजे किल्ल्याला मेन 2 दरवाजे आहेत, एक पुणे दरवाजा आणि कल्याण दरवाजा बघू शकताय. आणि कल्याण दरवाजाला सेम तसे 2 दरवाजे आहेत बघू शकताय, एक पहिला 2 दुसरा आणि साईडला 2 बुरुज आहेत. त्यानंतर आतमध्ये गेल्यावरती आपण डाव्या साईडला गेलो तर उदयभानाच्या थड्याच्या उरलेला चौतारा जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर तिथेच जवळ एक तलाव आहे आणि तिथेच साईडला चोरवाट आहे. त्यानंतर वर गेलो तर आपल्याला माहिती आहे झुंजार माची, ही बघू शकताय झुंजार माची. त्यानंतर खालच्या साईडला इथे 3 बुरुज आहेत जवळजवळ. त्यानंतर खाली द्रोणागिरीची कडा म्हणजेच तानाजी कडा, तिथून तानाजी मालुसरे चढलेले म्हणजे गडावरती आलेले. त्यानंतर इथून खाली गेल्यावरती हत्ती तलाव, कोंढाणेश्वर मंदिर, त्याच्या साईडलाच मग मागे तानाजी मालुसरे यांचं स्मारक आहे आणि त्यांच्या समोरच आहे मग आपलं अमृतेश्वर मंदिर.
आणि त्याच्या मागे बघू शकताय बुरुज आहे आणि साईडला पण तलाव. आणि मेन गोष्ट म्हणजे राजाराम महाराजांची समाधी इथे आहे, बघू शकता. त्याच्या साईडलाच मग इथे देवटाके आहे आणि त्याच्या साईडला टिळक बंगला आहे आणि त्याच्या समोर दारू कोठार आणि त्याच्या इकडे घोडेपागा आहे. आणि <coughs> टिळक बंगल्यामध्ये लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांची भेट झालेली. जय शिवराय.